रुग्णांना उपचाराऐवजी धोका आणि गैरसोयीचा सामना करावा लागतोय. बुलढाणा जिल्हा स्त्री रुग्णालय, जिथे महिला आणि नवजात बालकांना सुरक्षितता मिळवायला हवी आहे, त्याच ठिकाणी आता सुवर आणि भटक्या कुत्र्यांचा उच्छाद वाढला आहे. रुग्णालयाच्या आवारातच हे प्राणी मुक्तपणे फिरतात असल्याने रुग्णांच्या सुरक्षेला आणि आरोग्य सेवांना गंभीर धोका निर्माण झाला आहे. बुलढाणा शहरातील या महत्त्वाच्या आरोग्य केंद्रात परिस्थिती गंभीर बनली आहे. गेल्या काही दिवसांपासून सुवर आणि भटक्या कुत्र्यांचा वावर इतका वाढला आहे की रुग्ण, नवमाता आणि त्यांच्या नातेवाईकांना प्रचंड भीती वाटत आहे. रुग्णालयाच्या जेवणगृहाजवळ हे प्राणी सतत फिरताना दिसत आहे. रुग्ण जेवण करत असताना त्यांच्या अगदी जवळ हे प्राणी येत असल्याने संसर्गजन्य रोग पसरण्याची भीती आहे. यावर रुग्णालय व्यवस्थापनाचे पूर्णपणे दुर्लक्ष झालेले दिसत आहे, ज्यामुळे त्यांच्या निष्काळजीपणावर आता मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. याहून अधिक चिंताजनक बाब म्हणजे रुग्णांसाठी असलेल्या झोपण्याच्या रूममध्ये पाण्याची मूलभूत व्यवस्थाही नाही. हात धुणे, स्वच्छता राखणे आणि बाळांच्या गरजा भागवण्याकरिता रुग्णांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. हे स्त्री रुग्णालय असल्याने येथे गर्भवती महिला, माता आणि लहान बाळे असतात. भटक्या प्राण्यांचा धोका, अस्वच्छता आणि पाण्याचा अभाव या तिन्ही समस्यांमुळे लोकांमध्ये प्रचंड संताप आहे. नागरिक आणि नातेवाईकांनी तातडीने प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी केली आहे. त्यांनी रुग्णालय परिसरातून प्राणी हटावेत, स्वच्छता करावीत आणि झोपण्याच्या रूममध्ये पाण्याची तातडीने व्यवस्था करावी, अशी मागणी केली आहे. रुग्णालय प्रशासनाने या गंभीर तक्रारीची दखल घेऊन तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे, अन्यथा रुग्णांचे आरोग्य धोक्यात येत राहील.